अनियमित बांधकामं नियमित करण्याचा मुद्दा पिंपरी चिंचवडमध्ये सर्वच राजकीय नेत्यांना अतिप्रिय, एवढा की स्वतः मुख्यमंत्रीही त्याचा मोह टाळू शकलेले नाही. आतापर्यंत तब्बल तीन वेळा मुख्यमंत्र्यांनी याबाबत आश्वासनं दिली आहेत.
मला सांगताना आनंद वाटतो की या शास्तीकराच्या संदर्भातला निर्णय या राज्य सरकारनं घेतला आणि सहाशे चौरस फुटापर्यंत जे घरं आहेत आणि ज्याच्यामध्ये जवळजवळ साठ हजार घरं या ठिकाणी येतात त्यांना शास्तीकरातनं मुक्ती देण्याचं काम या ठिकाणी आम्ही केलं. त्याचा जी आर देखील आम्ही काढला. काही लोकांना शंका असेल तर माझ्याकडनं हा जी आर ते नेऊ शकतात. शास्तीकराच्या मुद्द्याच्या संदर्भात आपण नुकताच निर्णय घेतलेला आहे आणि त्या संदर्भात शास्तीकर हा पूर्वलक्षी प्रभावानं संपवण्याचा निर्णय देखील आपण केलेला आहे. परंतु मला आपल्या लक्ष्मणराव जगतापांनी आणि महेशदादा लांडगेंनी सांगितलं की शास्तीकर संपत असताना त्याच्यामध्ये अद्यापही काही त्रुटी राहिल्या आहेत आणि त्यामुळे त्या त्रुटी देखील निश्चितपणे पूर्ण केल्या जातील आणि त्या त्रुटी पूर्ण करण्याच्या संदर्भात मी लवकरच एक बैठक घेणार आहे. कोणालाही या शास्तीकराच्या माध्यमातून त्रास होणार नाही याची खात्री या निमित्ताने मी आपल्या सर्वांना देतो. लवकरात लवकर या शास्तीचा निकाल आता लावायचा मी ठरवलेला आहे आणि म्हणून काळजी करू नका. येत्या पंधरा दिवसामध्ये या संदर्भातला निर्णय हा राज्याच्या मंत्रिमंडळात जाऊन मी घेईन आणि हा शास्तीच्या संदर्भात सामान्य माणसाला दिलासा मिळाला पाहिजे अशा प्रकारचा निर्णय आपण घेऊ.
पिंपरी चिंचवडच्या मानगुटीवरचं हे शास्तीकरांचं भूत पंधरा दिवसात उतरवण्याचं मुख्यमंत्र्यांचं आश्वासन म्हणजे केवळ गाजर असल्याची टीका विरोधकांनी केली आहे.
मला पंधरा दिवस द्या, मी पंधरा दिवसामध्ये हा प्रश्न सगळ्यांचा निकाली लावेल. म्हणजे स्वतः मुख्यमंत्री ज्यावेळेस हे वक्तव्य करताना इतके वैतागलेले दिसले आम्हाला की असं वाटलं की त्यांच्यावर काहीतरी प्रेशर आहे आणि कुणाच्या तरी प्रेशर खाली ते हा हे वक्तव्य केलं असावं असं आम्हाला वाटतं. आणि आजपर्यंत बी जे पी सरकारने या शहराला केवळ गाजरच दिलेलं आहे.
शास्तीकर घराच्या किमतीपेक्षा अधिक असल्यामुळे त्यात सवलत मिळण्याची मागणी कायम होत आली आहे. आश्वासनं सगळे देतात, पण अंमलबजावणी मात्र झालेली नाही.
अनधिकृत बांधकामे आणि शास्तीकर या बाबतीत गेली कित्येक वर्ष पिंपरी चिंचवडकरांना आश्वासनच मिळत आहेत. जर ही आश्वासनं पूर्ण करता येत नसतील तर किमान सातत्यानं अशा प्रकारची आश्वासनं देऊन आमच्या भावनांशी खेळू नका, अशीच अपेक्षा आता पिंपरी चिंचवडकर व्यक्त करू लागलेत. व्हिडिओ जर्नलिस्ट अमित आडेसह कैलासपुरी, झी मीडिया, Pimpri Chinchavd.